इचलकरंजी शहरातील साई मंदिर परिसरामध्ये दहशत माजवणाऱ्या बारा गुंडांपैकी नऊ गुंडांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. इचलकरंजी शहरातील जवाहरनगर परिसरात असणाऱ्या साई मंदिर परिसरात दोन महिन्यांपूर्वी जर्मनी टोळीने तिघांवर चाकू हल्ला केला होता. तर दोन दिवसांपूर्वी नितीन घाडगे यांच्याशी जर्मनी टोळीच्या विरुद्ध आणि अभिजित तळकर, ओंकार डाकरे यांच्या विरुद्ध न्यायालयात साक्ष देऊ नये यासाठी बारा जणांनी घाटगे यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण करत शिवीगाळही केली होती. तर घाटगे यांच्या पत्नीला देखील मारहाण करून शिवीगाळ करण्यात आली होती. तसेच प्रापंचिक साहित्याची तोडफोडही करण्यात आली होती. या प्रकारामुळे परिसरात दहशत माजवली गेली. तर काही गाड्यांची आणि घरांवरती दगडफेक करून तोडफोड केल्याप्रकरणी ओंकार डाकरे, दत्ता डाकरे, अभिजित तळकर, महेश वनाळ, राहुल माने, सतीश जाधव, जीवन जाधव, दीपक कडगावे, किरण मोरे यांच्यासह चार अनोळखी इसमांवरती शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. यातील नऊ जणांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी त्यांना सुनावलेली आहे.